कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
Mahad बिरवाडीमध्ये शिवभक्त नामदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. अधिवेशनातून वेळ काढत नामदार गोगावले यांनी मतदारसंघातील शिवजयंतीला दिले प्राधान्य. नामदार गोगावले यांनी शिवजयंतीच्या कार्यक्रमात मिरवणुकीत धरला ठेका. छावा चित्रपट ज्यांनी पाहिला ते भाग्यवंत, ज्यांनी नाही पाहिला ते दुर्भाग्यवंत. मंत्री भरतशेठ गोगावले. आज सर्वत्र अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांची जयंती साजरी होत असतानाच स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या महाड शेजारी बिरवाडीमध्ये छत्रपतींची शिवजयंती सालाबादप्रमाणे मोठ्या धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. आणि या शिवजयंती उत्सवासाठी अधिवेशन सुरू असताना देखील शिवभक्त नामदार भरतशेठ गोगावले यांनी अधिवेशन सोडून शिवजयंतीच्या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी दाखल झाले होते. बिरवाडीमधील शिवजयंतीच्या मिरवणुकीत नामदार गोगावले यांच्यासह त्यांच्या सौभाग्यवती माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई गोगावले यांनी देखील संपूर्ण मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. विशेष म्हणजे या शिवजयंतीमध्ये मोठ्या संख्येने महिला वर्गाने देखील आपला सहभाग नोंदवला. छत्रपतींच्या या पालखी मिरवणुकीत बिरवाडीमधील दुधाणे आवाडमधील मंडळाने आपला आखाडा सादर केला. लेझिम पथक, मर्दानी खेळ, ढोल ताशांच्या तालावर वाजत गाजत जाणत्या राजाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बोलत असताना नामदार गोगावले यांनी सांगितले की छत्रपती शिवरायांचे जेवढे कार्यक्रम असतील ते कधीही आम्ही चुकवत नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे होते म्हणून आमच्या मंदिरांवर आज कळस पाहायला मिळत आहेत. छत्रपती होते म्हणून आमच्या माता भगिनींच्या कपाळावर सौभाग्याचं कुंकू शाबूत आहे, असे सांगत नामदार गोगावले यांनी नुकताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट सर्वांनी पाहावा, त्यामध्ये आपल्या धर्मासाठी धर्मवीर संभाजीराजे यांनी आपल्या धर्मासाठी दिलेले बलिदान दाखवण्यात आले आहे. औरंगजेबने क्रूरतेची परिसीमा गाठली, पण छत्रपतींनी आपला धर्म बदलला नाही. म्हणून ज्यांनी छावा चित्रपट पाहिला ते भाग्यवंत आणि ज्यांनी नाही पाहिला ते दुर्भाग्यवंत आहेत, असे सांगितले असून छावा चित्रपट सर्वांनी पाहावा असे सांगितले. या पालखी मिरवणुकीत बिरवाडीमधील दुधाणे आवाड येथील तरुणांनी आखाडा सादर केला. त्यांचे मंत्री गोगावले यांनी तोंड भरून कौतुक केले.
अ, आम्ही कुठेही असलो तरी शिवजयंती, शिवाजी महाराज पुण्यतिथी, राज्याभिषेक सोहळा, जिजाऊ मासाहेबांची पुण्यतिथी आता नवीन संभाजी महाराजांचा कार्यक्रम आम्ही करायला लागलो गडावर. हे पाच कार्यक्रम आम्ही कधी चुकवत नाही आणि म्हणून गेल्या अनेक वर्ष <clears throat> बिरवाडीला इथे आम्ही हा कार्यक्रम सार्वजनिक मिळून करतो. त्यात महाराणा प्रताप आणि इतर आमची सर्व ग्रामपंचायतीतली मंडळी हा कार्यक्रम रायगडावरनं ज्योत आणून आणि मग इथे पालखी मिरवणुकीने इथं सांगता समारोप होतो. तर हा कार्यक्रम आज भरगच्च प्रमाणे आता संपन्न झालेला आहे. महाडला जाणार, तिथल्या आखाड्यांना भेट देणार आणि परत आम्ही उद्याच्या अधिवेशनाला हजर होणार.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.